ढाणकी येथील कार्यकर्त्यांनी घेतला शिवसेना शिंदे गटात प्रवेश. ढाणकी येथील संजय गंगाराम सल्लेवाड यांनी पंधरा दिवस अगोदर शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला होता. पक्षप्रवेश करता संजय सल्लेवाड यांनी टेंभेश्वर नगर इथं राहणारे नागरिक अत्यंत गोरगरीब परिस्थितीत असून त्यांच्या जागेवर शासन असल्या कारणानं त्यांना विविध शासकीय योजनांचा लाभ आजपर्यंत मिळाला नाही, म्हणून यांची समस्या मार्गी लावण्यासाठी yavatmal जिल्हा पालकमंत्री संजय भाऊ राठोड यांना दुर्लक्षित घटकाकडे गांभीर्याने लक्ष टाकण्याची विनंती करत टेंभेश्वर नगर येथील नागरिकांना शंभर टक्के न्याय मिळवून देण्यासाठी पाठपुरावा करत आहेत. त्यांची गोरगरिबांसाठी तळमळ बघता आज ढाणकीतील जवळपास दोनशे महिला आणि शेकडो पुरुष आणि युवकांनी आज अठ्ठावीस जून रोजी yavatmal जिल्ह्याचे पालकमंत्री संजय भाऊ राठोड यांच्या जन्मदिवस सप्ताहानिमित्त भव्य पक्षप्रवेश सोहळा, सदस्य नोंदणी अभियान व ढाणकी येथे पक्ष कार्यालयाचं उद्घाटन, ज्या शुभप्रसंगी उद्घाटक शिवसेना जिल्हा प्रमुख मोहोड काका, कार्यक्रमाचे शिवसेना अध्यक्ष जिल्हा प्रमुख यशवंत पवार यांच्या उपस्थितीत शिवसेना ढाणकी शहर प्रमुख संजय गंगाराम सल्लेवाड यांच्या नेतृत्वात शिवसेना शिंदे गटात प्रवेश घेतला. यात महत्वाचे भारतीय जनता पार्टीचे ढाणकी सोशल मीडिया प्रमुख सुनील मांजरे, भाजप कार्यकर्ता विशाल कोठारी, काँग्रेस पार्टीचे ढाणकी शहर उपाध्यक्ष सुनील कदम, काँग्रेस ढाणकी शहर सचिव सुधाकर बाभुळकर यांनी प्रवेश घेतल्यानं ढाणकीमध्ये भाजप आणि काँग्रेसला खिंडार पडल्याचं बोललं जात आहे. यावेळी कार्यक्रम कैलासभाऊ कदम, ॲडव्होकेट सजीव जाधव, दामोदर इंगोले, आशाताई विक्रम पाटील, कलानी संजय गंगाराम सलेवाड उपस्थितीत पार पडला.